मंडळी, आपले फॉलोअर्स मंडळी आहे, त्यांची जोड आहे, शेती कामाची आहे आणि भारी आहे. इकडे आहे का ही आहे का दूध खेळायची आहेत का? बघा, एक नंबर जोड आहे, शेती कामाची आहे. आपले फॉलोअर्स मंडळी आहे, ते म्हणले आपला हिडो काढा. आज बोधेगावच्या बाजारात आलते. दूध खेळा का? कुठं आलं दूध खेळा?
धूपखेडा बिडकीन जवळ.
धूप बिडकीन जवळच आहे. बघा, एक नंबर बैल आहे, शेती कामाचे फुल चालू आहेत का दादा? सगळ्या कामाला चालू आहेत का? किंमत काय सांगितली?
एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी हजार. एक्क्याऐंशी हजार किंमत सांगितली. या वरात कमी जास्त शंभर टक्के, शंभर टक्के या वरात कमी जास्त होणार.
होईल ना, शंभर टक्के खात्री लागे होईल.
खात्री लागी ध्यान. तुम्ही पैठण साईडला असले तर तिकडच्या साईडला हे बैल मिळतील तुम्हाला जवळची जवळ. जर बोधेगाव बैल बाजारात आज व्यवहार नाही झाला तर तुम्हाला त्या साईडला शंभर टक्के मिळणार, कमी जास्त होणार. आपल्या व्हिडिओ मार्फत आलं तर शंभर टक्के कमी जास्त करणार. तर ठीक आहे, तुमचं नाव आणि संपर्क सांगा.
Prasad Waghchaure. Mobile number double seven nine eight six four six zero four zero.
तर ठीक आहे, दादा नंबर सांगितला. ही जोड शेत शेतकऱ्याची खरेदीसाठी त्यांना संपर्क नंबर आपण दिलेला आहे आणि खरेदी करा.